नमस्कार सर्व शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांसाठी मोठी खुशखबर आहे मित्रांनो. अधिकृतपणे सरकारकडून 16व्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली मित्रांनो. कोणत्या दिवशी 16वा हप्ता मिळणार आहे मित्रांनो, तेही मोदीजींच्या हस्ते. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन अपडेटसाठी चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, अधिकृतपणे शासनाच्या माहितीनुसार 28 फेब्रुवारी 2024 रोजी 16वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य सरकारने सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता जे मिळणार याच्याकडे सर्व शेतकरी बांधवांचे लक्ष लागले आहे मित्रांनो. परंतु या योजनेचा दुसऱ्या हप्त्याची प्रतीक्षा ही संपली आहे मित्रांनो. मीडिया रिपोर्टमधून आलेल्या माहितीनुसार याच महिन्याच्या नमो शेतकरी योजनेचा दुसऱ्या हप्त्याचे वितरण करण्यात येणार आहे मित्रांनो. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यांना कृषी विभागाद्वारे पुढील अवघ्या 2 दिवसामध्ये म्हणजेच 22 फेब्रुवारीपर्यंत eKYC पूर्ण करून घ्यायचे आवाहन करण्यात आले मित्रांनो. कारण कृषी आयुक्त दिलेल्या अपडेटनुसार या दोन्ही योजनेचे हप्ते या PM किसान योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावर फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये मिळणार असल्याचे घोषित केले आहे मित्रांनो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, eKYC पूर्ण असलेल्या सर्व शेतकऱ्यांच्या लाभार्थ्याच्या यंदा तयार झालेल्या केंद्र आणि सर्वप्रथम PM Kisan Samman Nidhi योजनेचा 16वा हप्ता 28 फेब्रुवारीपर्यंत काढण्यात येईल अशी शक्यता आहे मित्रांनो. आणि तेही आज अधिकृतपणे जाहीर झालेलं आहे मित्रांनो.